रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण घटस्थापना स्पेशल आई अंबाबाईचे जोगवा गीत घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, पायरीवरी लाविल्या कापुराच्या ज्योती. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, त्यातला ग मोती आहे लाखातला एक. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, दर्शनाला आलं तुझं नवसाच बाळ. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, तुझ्या प्रसादाला आणले पेढे. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. हेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.